नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजी अपडेट देणार आहे. आपण बघतो की श्रीलंकेच्या दरम्यान दक्षिण भारतामध्ये आणि दक्षिण अरबी समुद्रात कमी दाबाचं क्षेत्र कायम आहे. उत्तर भारतात प्रभावी अशा प्रकारचा WD सध्या सक्रिय झालेला आहे, त्यामुळे दोन्ही टोकांना पावसाची परिस्थिती आहे. या उपग्रह छायाचित्रामध्ये आपण बघतो की महाराष्ट्रामध्ये कोणत्याही प्रकारची ढगाळ परिस्थिती आता राहिलेली नाही आणि त्यामुळे बऱ्यापैकी थंडी महाराष्ट्रामध्ये सक्रिय झालेली आहे. पण दक्षिण भारतामध्ये खास करून केरळ, तामिळनाडू, श्रीलंकेच्या काही भागात मोठं पावसाळी क्षेत्र तयार झाल्याचं बघतो आहोत. त्याचप्रमाणे अतिशय प्रभावी अशा प्रकारचा WD आणि बर्फवृष्टी उत्तर भारतामध्ये जम्मू काश्मीर, लेह लडाख, उत्तराखंड या राज्यांमध्ये होते आहे.
ज्यांनी या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, दररोज व्हिडिओ बघतात, त्यांनी देखील या चॅनलला सबस्क्राईब करायचा प्रयत्न करा की जेणेकरून तुम्हाला दररोजचं नोटिफिकेशन येईल आणि तुम्हाला नवीन अपडेट हवामानाविषयी समजेल.
स्कायमेटच्या अंदाजानुसार 19 तारखेला म्हणजे आज भारताच्या दोन्ही टोकाला पावसाळी परिस्थिती असणार आहे. त्याचा परिणाम उत्तरेकडील 3-4 राज्यांमध्ये बर्फवृष्टी होईल. यामध्ये जम्मू काश्मीर, लेह लडाख, उत्तराखंड आणि जवळपास पंजाब हरियाणाच्या काही भागापर्यंत याचा परिणाम होण्याची शक्यता आहे. तर दक्षिणेला केरळ आणि तामिळनाडूमध्ये हा पाऊस आहे. भारतात इतरत्र त्याचा प्रभाव नाही. उद्या मात्र हे वातावरण थोडं हलकंसं कमी होईल. 21 तारखेला हे वातावरण थोडं कमी असणार आहे. 22 तारखेला हे वातावरणात जोर नाही. मात्र 23 तारखेला उत्तर भारतात पुन्हा WDचा प्रभाव वाढू शकतो. मात्र 24-25 तारखेला भारतात फारसं पावसाळी वातावरण नाही. 28 तारखेपासून पूर्व भारत आणि दक्षिण भारतात पावसाळी वातावरण वाढतंय. 29 तारखेला देखील उत्तर भारतामध्ये, पूर्व भारतामध्ये, दक्षिण भारतामध्ये पावसाळी वातावरण वाढणार आहे. भारतामध्ये एकूणच बऱ्याच भागामध्ये पावसास अनुकूल स्थिती 30 जानेवारीला असणार आहे. 31 तारखेला देखील याचं प्रमाण बऱ्यापैकी वाढेल. म्हणजे साधारण 28, 29, 30 असं वातावरण बदलत आहे. आपण बघतो पुन्हा एकदा उत्तर, पूर्व आणि दक्षिण भारतात मोठं पावसाळी क्षेत्र 1 फेब्रुवारीला सक्रिय राहणार आहे. याचा अर्थ फेब्रुवारीची सुरुवात भारतीय हवामानावर पावसाच्या दृष्टीने सकारात्मक होते आहे. आपण स्कायमेटचा अंदाज बघितला, त्याच पद्धतीने ECMWF मॉडेलचा अंदाज आपण तपासणार आहोत. दक्षिण भारतातील एक दोन राज्यांमध्ये म्हणजे केरळ, तामिळनाडूमध्ये या मॉडेलने देखील पाऊस दाखवला आहे. अतिउत्तरेला देखील बर्फवृष्टी होणार आहे. ECMWF मॉडेलने 20 तारखेला हे वातावरण दाखवलं आहे. 21 तारखेला मात्र याही मॉडेलने पावसाळी क्षेत्र कमी होताना दाखवलं आहे. 22लाही पावसाळी क्षेत्र कमी असेल. 23ला मात्र उत्तर भारतात पुन्हा WDची निर्मिती होण्याचा अंदाज आहे. 24 तारखेला पावसाळी प्रभाव कमी झालाय. 25 तारखेलाही भारतात फारसं पावसाळी वातावरण असणार नाही. ECMWF मॉडेलने मात्र 29 तारखेपासून पूर्व भारतात आणि दक्षिण भारतात पावसाळी वातावरण दाखवलंय. उत्तर भारतातील पावसाचं वातावरण दाखवले नाही, त्यामुळे अंदाजात हा बदल अपेक्षित आहे. आपण बघतो 30 तारखेला पुन्हा केरळ, तामिळनाडूमध्ये दक्षिणेत पाऊस असणार आहे, इतरत्र पाऊस नाही. 31 तारखेला मात्र पुन्हा दक्षिण भारतामध्ये आणि उत्तर भारतामध्ये पावसाळी क्षेत्र तयार होत आहे. 1 फेब्रुवारीचा स्कायमेटचा अंदाज बरोबर ठरेल का हे जर बघायचं झालं तर आपल्याला स्पष्टपणे गुजरात, राजस्थान, उत्तर भारतातील अनेक राज्यांमध्ये, दक्षिण भारतामध्ये, अरबी समुद्र आणि बंगालच्या उपसागरामध्ये वातावरणाचा बदल होतोय याचे संकेत आहेत. आपण 2 फेब्रुवारीला बघतो की उत्तर भारतात पहिल्यांदा आपल्याला प्रभावी अशा प्रकारचा WD दिसतोय. मध्य भारत, राजस्थान, गुजरातच्या भागामध्ये पावसाळी क्षेत्र दिसतंय जे महाराष्ट्रापासून अतिशय जवळ आहे. त्यामुळे एकूणच फेब्रुवारीची सुरुवात पावसास अनुकूल अशा प्रकारचे होते हे ECMWF मॉडेलने देखील मान्य केलं आहे. सध्याचं वातावरण आपण बघतो, महाराष्ट्रामध्ये सरासरी 16 अंश सेल्सिअस तापमान आहे. तेच गोंदियाला 12 अंश सेल्सिअस किमान, तर रत्नागिरीला 25 अंश सेल्सिअस कमाल आहे. त्यामुळे एकूणच सध्या महाराष्ट्रात सौम्य थंडीचा प्रभाव निर्माण झालेला आहे. हा थंडीचा प्रभाव 22 तारखेपर्यंत कायम असून सरासरी 15 अंश सेल्सिअस तापमान महाराष्ट्रामध्ये राहणार आहे. मॉडेलने वातावरणात बदल होण्याची शक्यता दाखवली आहे. राजस्थान, गुजरातच्या दिशेने WDचं वातावरण सरकतं आहे. त्यामुळे फेब्रुवारीची सुरुवात थोडी ढगाळ परिस्थितीने महाराष्ट्रात होऊ शकते किंवा हलका पाऊस देखील निर्माण होऊ शकतो असा अंदाज तयार होऊ लागला आहे. अंदाज पुढचा आहे, यात बदल होईल, त्यामुळे आपण या अंदाजावर लक्ष ठेवून आहोत.
आपण पहिल्यांदा उत्तर भारतात प्रभावी अशा प्रकारचा WD हा मध्य भारताच्या दिशेने सरकताना बघतो आहोत, ज्याची सुरुवात गुजरात आणि राजस्थानकडून होते. महाराष्ट्राच्या उत्तरेकडील भागात गारपीट होण्याची शक्यता वाढते. त्यामुळे साधारणपणे याचा महाराष्ट्रावर फेब्रुवारीच्या सुरुवातीला काय परिणाम होतो हे मात्र बघावं लागणार आहे. मात्र फेब्रुवारीची सुरुवात एक प्रभावी WDने होण्याचा अंदाज दिसतोय. 1-2 तारखेपर्यंत तरी वातावरण अतिशय प्रभावी आहे. त्यामुळे गारपिटीसाठी गुजरात, राजस्थान, मध्य प्रदेशच्या काही भागात वातावरण तयार होईल. पण हे वातावरण पुढे किती टिकतं, किती त्याचा प्रभाव वाढतो, महाराष्ट्रावर किती परिणाम होतो हे मात्र बघावं लागणार आहे.